नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. चला काय माहिती का, आता आज आज काम चालू करायचंय, पण आता काम चालू करायला फार वाजले ना किती. हम्म बाहेर उन्हाचा तडाखा चालू झालाय जबरदस्त. अहो उन्हात बा बाहेर जाऊ सकट वाटना. आता तुम्हाला सांगतो, मला आता दाजीला आता काय सगळं एकट्यालाच करायचं, माल कालवायचा. आता तुम्हाला तर माहिती आहे, सांगायची गरज नाही सारखीच. पण आता एकट्यालाच करावं लागणार ना सगळं. हम्म पण चला म्हणलं जेवण करू उलसक. आता काल दळणं केली दोन्ही बी, बाजरीचं के दळण केलं, गव्हाचं दळण केलं. काल दाजी श्रीगोंद्याहून जाऊन आला, आल्यानंतर दळणं फिरणं केली. हा दळायला हो का गव्हाचं दळण पीठ का दळण पीठ नव्हतं तर दळून आणलं. आता बाजरीचं राहिलंय बघा, बघू आता संध्याकाळी तिथं गिरणीत टाकलंय दळण, मग संध्याकाळी घेऊन यायचं आपलं ते दळून. आता म्हणलं चला होईन. तुमची पूनम ताई करती चपात्या, कालवण टाकलंय.
महिन्यातनं महिन्यातनं करते, महिन्यातनं.
हा महिन्यातून करते, आल्यापासून पोरीच करतात. म्हणजे जशा सुट्टी लागल्या ना पोरींना तशा पोरीच करतात घरात सगळं काही. पण आज काय करून देव पावलाय काय माहिती, बायकोला आज बघा स्वयंपाक सपा चाललं, स्वयंपाक करायचा चाललाय. आणि बोलल्यावर तर राग येतोय बघा दिन करा
ही उलताना.
करा पटापटा चपात्या खाऊन द्या आणि करून द्या काम. होय उरकायला पाहिजे ना, किती दिवस झालं चाललंय ते काम. अहो मला काय म्हणायचंय, एखादी म्हणली असते तुम्हाला एखादा जोडदार घ्या पाचशे रुपये वाजानी आणि उरका पाटकुनी, मागच आपला तयार झाला असं शेड कवाच
काय मग नको म्हणते बाई मी. अहो चाबरपणा जरा बंद करा, नाही तर गिळायला द्यायची नाही मग.
झालं ना आता पार. आता आता मग माणूस लावायची म्हणते. आता राहिलंय काय दोन दिवसाचं काम हा दाजीच, आज उद्या होऊन जाईन ती. आणि मग काय आता काय माणूस लावून उपयोग आहे, जेवढा दाजीला त्रास व्हायचा तेवढा झाला ना दाजीला त्रास.
चाबरा दाज,
हा मी चाबरा आहे बघ, आता काय बोलायचं बरं तुला, काय काम धंदा करून सगळ्या गोष्टी करून चाबरा आहे.
चाबर गुंडा.
हा चाबरा कोणाला म्हणतात?
रंगी रंगल्याला डीटी पिकलेला, रंगी रंगल्याला डीटी पिकलेला दाजी.
रंगी रंग काय डीटी म्हणजे केस पिकलेला का?
डीटी डीटी म्हणजे सगळा चाबरपणा माहिती आहे त्या दाजीला.
हा चाबरपणा. अरे चाबरपणा जरा कर केला असता ना इथून मागच, तर इथून मागच तुला सांग तुला सांगतो तुला कवाच.
काय लय हिरो पडला मी म्हणून राहिली.
हे असंच हे बघा, हिरो राहिला हिरो.
हिरो हिरोला कोण बघायचं बाय आणि कोण उगायचं, मी म्हणून राहिली. मी राहिली म्हणजे काय साऱ्याच बाबाई असत्या तुम्हाला असायला. ती बी आई बापाचा मान राखून राहिली.
अरे दाजी आहे ना, दाजीच्या पद्धतीने राहत नाही, नाही तर तुला काय सांगायचंय, तुला अशी लाईन लावली असती लाईन.
हो आता काय बर, चंद्राला म्हणतोय उगू नको आणि सूर्याला म्हणतोय मावळू नको, असा दाजी.
मग उग दाजी स्वतःकडे लक्ष देत नाही म्हणून र, नाही तर काय तुला सांगायचंय नेमकं.
हा दाजी दुसऱ्यावर ध्यान ठेवून असत.
दाजीने जर डोक्यात या डोक्यात घेतलं ना एकदा, हा भावानं बहिण एकदा दाजीने जर डोक्यात घेतलं ना जरा म्हणजे हँडसम राहायचा, ही ती जरा कपडे फिपडे जरा चकाचक. तू काय नेमकं मला लागली सांगाय नेमकं?
हो का माझं काय डोकं पेटवायचं काम करू नका, शांत बसा उगं देवावानी.
शांतच आहे, शांतच आहे आतापर्यंत. हा कवा काय मी भावानं बहिण शांतच राहिलं ना आतापर्यंत. तर लहान भाजली असती तर चपाती.
गरबाडलो म्हणावं मी.
गारबाडलं काय मला काम चालू करायचं तिकडं, गारबाडलंच म्हणतोय बाबा काय बाबा.
आज बघा तुम्हाला कशा चपात्या खाया भेटणार तर.
कशा
बघा तर खरं,
कालवण काय केलंय? ए म्हातारे आवाज दे ना, सांग ना मला.
जी करल ती खायचं, जास्त शायनिंग नाही हाणायची.
काम करू करू पार माझ्या शरीराचं वाटोळ करून टाकली.
हो मग काय पालगाव बसून खायला घालायचं होतं काय तुम्हाला?
पालगाव बसून खायला घालायचं तरी मागचं काम हाटाना.
हो तेच म्हणलं. मग घ्यायचं आणि झेंडा हिंडायचं. का कोण आडवाय आलं होतं वय झेंडा घेऊन म्हणून?
परत माझ्या नावाने गुराळा गाताना ना तुम्ही गेला झेंडा घेऊन, लेकरा बाळा सोडून, बायको सोडून.
आम्ही कशाला ती लग्नाच्या आधी झेंडा घेऊन हिंडावं लागतं. लग्नाच्या आधी झेंडा घेऊन हिंडावं लागतं. लग लेकरं बाळ झाल्यावर नाही त्यांचं कोण पालन पोषण करायचं?
पाहिलं का आता?
हा नाही तीच म्हणलं ती बी करतो हीच लय मोठं म्हणा.
लय अवघड आहे. चला बाबा हात धुतो, नाही तर म्हणते आणि बिगर लावला केसाला हात, लावला तोंडाला हात आणि बसलाय गिळायला असं म्हणते मला. त्याच्यामुळं आहे ना आपला हात फिट धुतो असं. आणि काय माणसांना निमित्तच लागतंय काहीतरी. आता डोक्याला हात नाही लावावा, कुठं तोंडाला हात नाही लावावा, कुठं कशालाच नाही हात लावावा. बघा अर्धा तास बसलोय बरं का मी एका जागेवर इथं. आताची मंगची काय माहित अजून किती टाइम लागतो. मला हात धुतो दोनच मिनिटात बाथरूम काय.
बायको शिवाय तर सत नागत किती भाऊ खात या.
अरे बायको शिवाय सत नगत काय हे फडफडीत केलंय बटाट, जरा का रस्सा फेका चोरून खायला नकोय. इंदा सांगते मला बायको शिवाय सत नगत काय
बायको शिवाय सत नागतच आहे तुमची, ध्यानात राहू द्या.
कारखानाच लागत आहे का?
शिजलं नाही का? कारकार लागतंय म्हणजे शिजलं नाही का?
मम्मी हो, बघ ना.
काय ग?
इकडं बघ की हिरोईन आली. हा.
बाप कट करून आले काय लागा शिवन्या? जेवायचे का?
हा.
बस इकडून चल,
मम्मी जेवण झालं. मी तिच्या मोठ्या केसाचे बारीक केस केस करून टाकली.
थोडं जेवणार आहे आणि एक घास खा आणि बस कर.
बटाटा मिठाने कसं आहे व?
बारी आहे ना तिकडून दिसत नव्हतं बाबा बहिण, म्हणून इकडून कॅमेरा लावला म्या.
हा इतके कशाला घेतले त्या ग? हो ताटला घेतलं
घेऊ का करून?
एक ताट नाही.
जेवण बास केलं बाबा ना बहिण काय
काम करण्याऐवजी जाऊन झोपल तिथं खाली.
हम्म?
मला झोपल मी म्हणावं तिथं जाऊन तिथं खाली माझी शेजारी.
नाही नाही आज जरा विचारच आहे माझा बरं का, झोपायचा आराम करायचा दिवसभर. पण परत जेवायला वाटतंय जरा आराम केला तर काम राहिला अजून एक दिवस पुढे टाकलं. या कारणामुळं आज आहे ना आराम नाही करीत. काही ठेवतो
ठेवलाय होय निवड.
बायकोची काळजी ना.
हा. सराला पण बायकोची काळजी आहे होय. हा.
आता तूच म्हणते की माझी नवरा काळजी करीत नाही, जेवणाची काळजी करीत नाही.
हो म्हणून ढेकणावानी फुगल्यावर माझी काळजी केली नवऱ्याने.
हा मग विचार करायची गोष्ट आहे बाबा ना बहीण. चला बुवा म्हणलं कसं आहे, आपण घासातला घास जर बायकोला ठेवला तर तेवढीच खाईन करा, दोन घास खाणार.
त्याला कसं असतं माहिती का, जेव्हा नवरा जेवाय बसल तेव्हा द्यावं लागतं बायकोला, त्याला म्हणतात काळजी.
आता तू स्वयंपाक करीत होती रे, स्वयंपाक करत होती की नव्हती बाबा ना बहीण, सांगा बरं तुम्ही.
तुमच्या वाणी ढेकणावानी.
हा म्हणून मी म्हणलं बुवा चला कसं आहे स्वयंपाक झाला नंतर आपण ठेवलं तर खाईन ती दोन घास.
गप्पच बसा, बोलायला लावू नका मला.
उडून परत.
परत उडत असतो तिथं.
काय केलं त्याच्यात
मिरची करते टमाट्याची.
लगा मी जेवण झाले होय माझं. हा
तुम्ही नाही खात मिरच्या.
काय
ठेचा ठेचा आहे तो ठेचा. वडाला चव यासाठी. तेवढ्या फ्रीज मध्ये बाटल्या भरून ठेवा.
आता म्हणजे मला कामाला काय चालू करायचं?
तुम्हालाच कामाला लागते आज पाच पाच मिनिटाला आणायला लावताना.
पोरी हाय, पोरीला सांगावं काम, पोरी भरून ठेवत्या बाटल्या.
तर मसाला भावांनो कोणाला जर पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा. मसाला आपलं सगळं चालू आहे काम, मसाल्याचं बी चालू आहे, <coughs> शेडचं बी काम चालू आहे, असं काय नाही. आपण तर नंबर तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण नंबर देत असतो, अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी आणि शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. तर ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून <coughs> कोणाला जर मसाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा. आता काय होतंय, भरपूर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण प्राइस सांगत असतो सगळ्याच. आपल्याकडे जेवढं आयटम आहेत ना, मसाला हे परत <coughs> सांडगे आहेत, सांडगे आता सध्या त्याला मिळू शकत नाहीत भावांनो बहिणींनो. जर ऊन ऊन जर कंटिन्यू जर राहिलं तर आपण सांडगे परत बनवणार. कोणाला पाहिजे असेल तर सांडगे बी आपण अवेलेबल करणार. पण सध्याच्याला काय झालंय की <coughs> पावसाचं वातावरण आहे, तुम्हाला तर माहिती पाऊस. आता सध्याच्याला आपल्याकडे मसाला चटण्या आपल्याकडे आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच आपण त्यांचं ऑर्डर घेऊन पोस्ट करण्याचा प्रयत्न करू त्यांना. तर नंबर तर आपण सांगितलाय, असं काय नाही. तर कोणाला पाहिजे असेल मसाला तर नक्कीच सगळ्यांनी ऑर्डर करा, ज्यांना पाहिजे असेल त्यांनी. कारण आता कसं आहे, पावसाळा चालू झालेला आहे आणि परत मसाला मिळणार नाही का, तर मिरच्या वाळत नाहीत. मिरच्या नाही वाळल्या म्हणल्यानंतर मग मसाला कसा बनवून बनवून देणार आपण. तर पटापट नंबर घ्या, डायल करा आणि फोन करा. जरी फोन नाही लागला तरी व्हॉट्सअपला मेसेज टाका की आम्हाला मसाला पाहिजे. तर आपण मसाल्याची प्राइस प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो. मसाल्याची प्राइस आहे बाराशे रुपये किलो, सांडगे आहे तर आठशे पन्नास रुपये किलो, परत चटण्या आहे तर पावशेर तीनशे पन्नास रुपये. कुणाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा. तर चला भावानं बहिणींनो, आता काय मी जास्त बोलणार नाही, आता दाजीला करायचं काम चालू तिकडं.
पिया ही मिक्सर मध्ये बारीक करतो जर.
नक्कीच येईन दुपारी व्हिडिओ तुम्हाला बघायला. चला मग बाय बाय सगळ्यांना.